नमस्कार, मी अश्विनी तुमचं बाईच्या कट्ट्यावर सहर्ष स्वागत करते. तुम्ही जर या कट्ट्यावरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओजला जाऊन प्लीज एकदा भेट द्या. तुम्हाला जर माझा कन्सेप्ट आणि विषय आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. कट्ट्यावर जमल्यावर विषय बिनधास्त हवाच आणि तो विषय तुमच्याशी आणि माझ्याशी आणि आपल्यासारख्या सगळ्या बायांशी निगडीत आहे. विषय आहे आत्मविश्वास आणि बाईचा आत्मविश्वास आणि या समाजातील दडपण आणि त्याच्यासोबत जगणारं आयुष्य. बघूया कुठे सुरुवात आणि कुठे शेवट होतो. चला तर आपण आज अशा विषयावरती बोलणार आहोत, तो जर आपल्या आयुष्यामध्ये नसला तर आपण खूप मागे पडून जातो आणि जगण्याला काही अर्थ नसतो. तो विषय आहे आत्मविश्वास आणि बाईचा आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. तर चला बोलूया या कट्ट्यावरती आपण आत्मविश्वासाबद्दल. एक मुलगी जरी खूप हुशार असली तरी तिच्या प्रत्येक यशामागे एक प्रश्न दडलेला असतो. तो प्रश्न म्हणजे लग्न कधी करणार? ती स्वप्न बघते, खूप मेहनत करते, पुढे जाण्यासाठी खूप प्रयत्नही करते, पण आपला समाज तिला कधीही हे विसरू देत नाही आणि पावलोपावली तिला आठवण करून देतो की ती एक बाई आहे आणि तिला सीमाही आहे. घरात, ऑफिसमध्ये किंवा स्वतःच्या मनासोबत ती सतत लढत राहते. पण या समाजाच्या सतत दबावामुळे तिचा आत्मविश्वास गळून पडतो. आत्मविश्वासाचा खरा शत्रू कोण आहे आणि तो परत कसा मिळवायचा? मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे याचे 7 कारणं ज्यांमुळे समाजात बायकांचा आत्मविश्वास दडपला जातो आणि तो परत कसा निर्माण करायचा. चला तर बघूया. आपल्या बायकांची सुरुवातच चुकीची होते. लहानपणीच बायकी पण शिकवण्यात येते. कपडे सांभाळून घाल, जास्त वेळ बाहेर राहू नको, खूप जोरात हसू नको, तोंडावर तोंड द्यायचं नाही. या सगळ्या गोष्टी सभ्यता म्हणून आपल्याला शिकवल्या जातात, पण यामागे एक महत्त्वाची गोष्ट लपवून सांगण्यात आलेली असते की तू कमी आहे. हे भिनवणं, हे सतत भिनवलं जातं की तू कमी आहेस. मुलगा बडबड करतो तर तो बोलका आहे आणि मुलगी बडबड करते तर ती उद्धट आहे. हे ऐकल्यानंतर ती हळूहळू शांत होते आणि मागे सरते. हे फक्त लहानपणापुरतं राहत नाही तर ते समोर सुद्धा कॅरी फॉरवर्ड होतं. ती शाळेतून कॉलेजमध्ये जाते, ऑफिसमध्ये जाते, त्यानंतर लग्न होऊन संसार करते, तिथे सुद्धा ती हळू आवाजातच बोलते. दुसरं कारण तर फारच खोल आहे, समाजाची नजर आणि परवानगीची भीती.
बायकांनी प्रश्न विचारला तर तिला समाज विचारतो, तुला दिली कोणी इतकी मोकळीक? तिला करिअर करायचं असतं तर म्हणतात लग्न कर आधी, बघू मग. तिने जर आवाज उचलला तर तिला म्हणतात फालतूपणा. ती जर शांत बसली तर म्हणतात की कमकुवत आहे. समाज तिच्या आत्मविश्वासावर रोज कुरघोडी करतो. तिला परवानगी लागत नाही, तिला फक्त एक हक्काची जागा हवी आहे. तुम्हाला हे ऐकताना कधी कोणी आठवलंय का जिला खूप बोलायचं होतं पण तिचा आत्मविश्वास खूप कमी झालेला असून तिला बोलताच आलेलं नाही? आपलं तिसरं कारण ज्यामुळे बायकांचा आत्मविश्वास कमी असतो तो म्हणजे दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून असणं. ती कधीतरी नवीन छान ड्रेस घालते, पण घरातलं कोणीतरी म्हणतं हे बरं दिसत नाही, तू जाड वाटतीयस. ती नोकरीमध्ये डिसिजन घेते तर म्हणतात तू नक्की शुअर आहेस ना? हे सगळं ऐकून ती स्वतःच्या मनावर विश्वास ठेवण्याऐवजी लोक काय म्हणतील हे ठरवत राहते. पुढच्या वेळेस तुमच्या मनात जर हाच विचार आला तर थांबा आणि स्वतःला विचारा, माझं मत शेवटी काय येतंय? तर हेच ते आत्मविश्वासाचं मुख्य कारण, जिथे ती स्वतःवर नाही तर दुसऱ्यांना जज करायला शिकलेली असते. तर चौथं कारण म्हणजे आत्मविश्वास म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेऊया. आत्मविश्वास म्हणजे माझंही मत महत्त्वाचं आहे हे स्वतःला समजून सांगणे. ते आरशासमोर रोज उभं राहून स्वतःला स्वीकारणं असो किंवा मैत्रिणींसमोर आपलं ठामपणे मत मांडणं असो, हे सगळे आत्मविश्वासाचे छोटे छोटे टप्पे आहेत. तुम्ही पण हे रोज करताय ना, की आत्ताही संकोचता? आत्मविश्वास हौस नाही तर हक्क आहे तुमचा. आपलं पाचवं कारण हे खूप इंटरेस्टिंग आहे, तुलना आणि सोशल मीडियाचा फटका. आजकालच्या जगात सगळे सोशल मीडियाला खूप प्रभावित आहेत. तर त्यामध्ये बायका दुसऱ्यांचे मेकअप, स्टायलिंग, कपडे, त्यांचं राहणीमान बघून खूप जास्त स्वतःला कमकुवत समजतात. सोशल मीडियावर 100 लाईक नाही मिळाल्या तर आपण सुंदर दिसत नाही हे वाटून घेणं चुकीचं आहे आणि हे असं नसतं, हे लक्षात ठेवा. ती किती सुंदर आहे हे बघताना मी किती वाईट आहे हे वाटून घेणं म्हणजे हे दुसरं समाजानं दिलेलं जखम आहे. आपलं सहावं कारण ते पिढोन पिढी चालतंय, ते म्हणजे पुरुष प्रधान संस्कृती. आपल्या घरी, शाळेत, गावात, ऑफिसमध्ये सगळीकडे पुरुष हे निर्णय घेणारे असतात.
पुढे बोलणारा, आत्मविश्वासाने वागणारा हा पुरुष असतो. बाईने निर्णय घेतला की म्हणतात, इतका उर्मटपणा नको. हे सगळं ऐकून आणि बघून ती स्वतःच्या मनावर बिंबवते आणि ती स्वतः संकोचू लागते, स्वतःला मागे ओढते आणि तशीच जगत राहते. हे पुरुष प्रधान विचार तिच्याही मनात झिरपतात आणि ती तिच्या मतांवर संकोचू लागते. आपला शेवटचा आणि सातवं कारण की बदल सुरू कुठून करायचा? चला उत्तर सांगते. बदल समाज करेल किंवा संस्कार करतील हे वाट बघत बसू नका. बदल हे स्वतःपासूनच सुरू करायचा असतो. रोज आरशासमोर स्माईल करत उभे राहा. आपल्या मतांवरती ठाम राहा. कोणी तुम्हाला थांबवेल पण थांबू नका. कोणाच्या अप्रुव्हलची वाट पाहू नका. तुमच्याकडून चुकी झाली असेल तर स्वतःवर ओरडू नका. हे सगळं जर तुम्ही रोज ट्राय करताय तर एकदा नक्की तुम्हाला वाटेल तो बदल तुमच्यात घडेल आणि सगळेजण तुम्हाला विचारतील की हा आत्मविश्वास तुझ्यात आला कसा. एका बाईचा जर आत्मविश्वास मजबूत झाला तर एक कुटुंब, एक पिढी, एक समाज घडतो. तिने जर स्वतःला ओळखू लागली तर ती तिचं आयुष्यसुद्धा बदलू शकते. परत आता तुम्ही आरशात बघताना मी किती नीटनेटकी दिसते हे बघू नका, तर तुमच्यातला आत्मविश्वास बघा, तुम्हाला खूप आनंद वाटेल. जर हा व्हिडिओ बघताना तुमच्यातली ती मैत्रीण तुम्हाला आठवली असेल तर तिच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तिला पाठवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही आज तुमच्यावर किती टक्के विश्वास ठेवलाय. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एवढं लक्षात ठेवा की आत्मविश्वास हक्क आहे आणि तो उधार घेऊन जगता येत नाही. मी अश्विनी, बाईच्या कट्ट्यावर परत भेटूया.